वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला नामदार गोगावले यांच्या हस्ते महाडमधील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं उद्घाटन. महाडमधील उपजिल्हा रुग्णालयाच्या शंभर बेडच्या रुग्णालयाचं नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. दोन वर्षांच्या आतमध्ये महाडकरांसाठी शंभर बेडचं रुग्णालय सज्ज होणार. हिंदुहृदय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे महाडमधील उद्यानाचं नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. तर छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं दादली पुलाजवळ नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांचा उद्या एक जून रोजी भव्य दिव्य असा वाढदिवस आणि चौथ्यांदा महाड विधानसभा क्षेत्रातील मतदार बांधवांनी निवडून दिल्याबद्दल मतदारांचा आभार सोहळा कार्यक्रम मोठ्या धुमधडाक्यात साजरा होणार आहे. नामदार गोगावले यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधत महाड मतदारसंघात अनेक उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर नामदार गोगावले यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी एकतीस मे रोजी नामदार गोगावले यांच्या हस्ते महाड शहरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आलं. हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाडमधील छत्रपती शिवाजी चौकातील अर्धाकृती पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलंय. आज या कामाचं उद्घाटन नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. याच पद्धतीने गेली अनेक वर्ष महाडसाठी गरजेचे असणारे शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. तसेच मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं दस्तुरी नाका इथं भव्यदिव्य अशा उद्यानाचं उद्घाटन देखील करण्यात आलं. तसेच दादली पुला शेजारी असणाऱ्या शासकीय जमिनीमध्ये महाडकरांसाठी भव्य दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं भूमिपूजन देखील नामदार गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी महायुतीचे मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस नितीन दादा महमुनकर, प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, डीवायएसपी शंकर काळे, आरोग्य विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महिला आघाडी महाड शहर प्रमुख विद्या देसाई, महाड तालुका संपर्क प्रमुख प्रमोद दादा गोगावले, महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, महाड युवा सेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, भाजपा मीडिया सेलचे महेश शिंदे, शिवसेना युवासेना विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, नितीन आरते, दीपक सावंत, सुनील अग्रवाल इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत महाडमधील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप देखील करण्यात आले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पहिला आम्ही शंभर खाटांचं ट्रामा केअर सेंटरचं हॉस्पिटल त्याचं आत्ता भूमिपूजन करून आलो. ते जवळजवळ ब्याऐंशी कोटी रुपयाचं त्याला मान्यता आहे. त्यानंतर आत्ता जे आपण उभे आहोत हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या परिसराचं सुशोभीकरण अत्यंत चांगल्या प्रकारचं, येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतील अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे. त्यानंतर एक गार्डन ते जे आता उद्घाटन केलेलं आहे. <clears throat> एक ह्याला आता आपण नदीच्या तीरावरती आपण तिथं सुशोभीकरण करतोय. म्हणजे ह्या शहरामध्ये आत्तापर्यंत तसा निधी आपण बराच आणलेला आहे, त्याची नंतर तुम्हाला वर्गवारी करून देतो आम्ही. आता अंडरग्राऊंड गटराचं काम चालू आहे, त्यानंतर पाण्याचं काम चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये पाऊस उघडला का अंडरग्राऊंड कॅबल जी लाईटची जी नेहमी पोल पडतात, नुकसानी होते, त्याचं एक मोठं काम आम्ही सुरू करतोय. त्यानंतर डी पी रस्ते यांचं काम आहे. त्यानंतर जे काय बाकीचे जे काय हापूस तलाव असेल, कोटेश्वरी तलावाचं तिथलं असेल, त्यानंतर वीरेश्वर भारत तलाव असेल, दादली ब्रिज असेल, नागेश्वरी गांधारीचा ब्रिज असेल, असे अनेक कामं आणि त्याचे आज काही आम्ही शुभारंभ केलेला आहे, काहींची उद्घाटनं केलेली आहेत आणि राहील ते मग नंतर करू.